Good morning friends. आपण हे स समोर जे पाहतोय ही मुळामुठा नदी आणि त्या मुळामुठा नदीमध्ये साठलेली जलपर्णी. ह्याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ जर पाहिले असतील आपण तर समोरच्या बाजूला त्या बाजूला मुंडवा आहे आणि त्या मुंडव्याच्या दोन्ही बाजूने आपण एक एक व्हिडिओ केलेला आहे. इनफॅक्ट उजव्या बाजूचा व्हिडिओ व्हिडिओ आहे तो एक व्हिडिओ अर्ध्या वाटेपर्यंत केला होता आणि तिथून पुढे म्हणजे असं या कडेने जा जात आपण <clears throat> ह्या कल्याणीनगर आणि कोरेगाव पार्कला जोडणारा ह्या ब्रिज इथपर्यंत केला होता. त्याच्या पुढे मला काही जाता आलं नाही किंवा कारण तिथे बरंचसं खांदून ठेवलं होतं. त्यानंतर ह्या डाव्या बाजूचा जो का नदीच्या आपण पाहिलं तर त्यातल्या अर्ध्या भागापर्यंत आपण व्हिडिओ केला होता आणि तिथून पुढे मला जाता आलं नाही म्हणून तिथनं म्हणला म्हणजे थोडक्यात हा पॅच याचा आपल्याकडे व्हिडिओ नाही आहे. आज आपण आता ह्या ह्याच वाटेने पुढे पुढे म्हणजे असं इकडे जाणार आहोत. हा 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 समोरचा जो ब्रिज दिसतो आहे तो क्रॉस करून पुढे पुढे ह्या बाजूने आपण इनफॅक्ट म्हणजे येरवड्यापर्यंत तर नक्की पोचू शकतो. त्याच्याशिवाय हा हा हे चढ चढून गेल्यानंतर ना हा इथला मधला एक रस्ता पूर्णपणे झालेला आहे. ऑलमोस्ट तो समोर जी बिल्डिंग दिसते तिथपर्यंत झालेला आहे आणि तोच रस्ता खराडी ते शिवणेपर्यंत आहे. हा चार लेनचा रस्ता आहे तो संपूर्ण बऱ्या ऑलमोस्ट झालेला आहे तो. तर आपण आज फक्त ह्या रस्त्याने आता जिथपर्यंत जाता येईल मला तासाभरात तिथपर्यंत जाऊयात आणि त्याचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग, जसं मी म्हटलं तर या रस्त स समोर समोरचा जो रस्ता आहे तिथून आप मला काही जाता आलं नव्हतं. आता आज आपण आता ह्या उजव्या बाजूच्या रस्त्याने येरवड्याकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे हा मागच्या बाजूला जो ब्रिज दिसतोय त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करणार आहोत नदीच्या न नदी सुधार प्रकल्पातील. चला तर मग, चला आपण जाऊयात. इथे तर कामाचं स्टेटस असं दिसतंय आपल्याला आणि आपण पुढे पुढे जाऊयात. आता इथे मुंगूस होता म्हणून मी थांबलो. बराच वेळ तो माझ्याकडे पाहत होता आणि आत्ता लगेच खाली गेला. पहा इथे थोडंसं तोंड दिसणार पण नाही कदाचित. आत्ता बाहेर बराच वेळ होता तो. आपण असं निघालोत त्या ब्रिजपर्यंत जाऊयात. आपण निघालो आहे असं पुढे पुढे त्या ब्रिजपर्यंत जाऊयात. आपण पहिले त्या तिथे मध्ये काय अडथळा आहे की नाही मला माहिती नाही आहे, पण निदान जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाण्याचा तर प्रयत्न. आपण असं मागून आलेलो आहोत, हे पहा असं, आणि असं पुढे निघालेलो आहे. हा मी पोहोचलो असं या ब्रिजजवळ आणि ते पहा किती फेसाळ पाणी नदीतून वाहत आहे, त्याच्यामुळे जलपर्णी निर्माण होते. आणि पलीकडे आपल्याला आणखी एका ब्रिजचं सुद्धा काम चालू झालं चाललेलं दिसतं. ही नुकतीच मेट्रो गेली पा कल्याणीनगरमधनं, कल्याणीनगर मेट्रो स्टेशनच्या बाहेरून. आपण जाऊयात असं पुढे. हा ब्रिज क्रॉस करून आलो आहोत आपण पुढे आणि आपल्याला समोर दिसतंय पा तो, तर त्या ब्रिजलाच पॅरलर असा दुसरा ब्रिज उभारला जातोय. तो थोड्या दिवसात पूर्ण होईल, कारण त्याचे काम बऱ्यापैकी म्हणजे उरकलेलं दिसतं आहे, कारण जे अवघड काम आहे ते संपलेलं आहे. समोरच्या बाजूला कोरेगाव पार्क आहे. आपण असे या दिशेने निघालो आहे, म्हणजे येरवड्याच्या दिशेने निघालेलो आहे. <clears throat> उजव्या बाजूला माझ्या आता कोरेगाव पार्क, कोरे कल्याणी नगर आहे आणि आपण असं आलो आहेत मागून मुंड मुंडव्याच्या दिशेने आणि इकडे येरवड्याच्या दिशेला चाललो आहे. आता इथे पाय ॲट प्रेझेंट इथे कामाचं स्टेटस असं आहे, बऱ्याचशा मशिनरी आलेल्या आहेत. चा हे पहा असं आलो आहे आपण इकडून आणि हे आपण कामाचं स्टेटस पाहतो आहे. हा जो वॉकिंग प्लाझा आहे तो इथे आहे आणि हा पूर्णपणे रेडी आहे. यातली झाडंसुद्धा बऱ्यापैकी वाढलेली आहेत. हा वॉकिंग प्लाझा आहे. असे वॉकिंग प्लाझा प्र जागोजागी नदीच्या कडेला करतायत. त्यातले काही आपण पाहिलंसुद्धा. जसं या बाजूला वॉकिंग प्लाझा आहे तसं समोरसुद्धा होईल, पण तो अजून बरंच काम व्हायचं दिसतंय आपल्याला, म्हणजे कोरेगाव पार्कच्या दिशेला या बाजूला बरंचसं काम झालेलं आहे. तर आपण या दिशेने स सरळ जात राहिलो तर येरवड्याच्या दिशेला पोहोचूयात. हा पहा, हा वॉकिंग प्लाझा ऑलमोस्ट झालेला आहे. जसं मी म्हटलं तुम्हाला की ही झाडी वगैरे झाडं वगैरे सुद्धा लावून झालेली आहेत आणि ते वाढलेत मुख्य म्हणजे. आणि हा असा पुढे तिथपर्यंत गेलेला आहे पहा.
आणि आपण आता मी मध्यावर उभा आहे त्या वॉकिंग प्लाझा आणि असा पुढे इथपर्यंत गेलेला आहे. आपण असं पुढे येरवड्याच्या दिशेने जाणार आहोत. पण तत्पूर्वी हे पाहतोय समोर कोरेगाव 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 पार्कच्या दिशेने ती स्मशानभूमी आहे, तिथे नदीघाट केलेला आहे आणि तिकडे कामं चाललेली आहेत. आपल्या मागनं मेट्रोचा आवाज येतोय मला. ही पहिली अशी मेट्रो चाललेली आहे येरवड्याच्या दिशेने. ही जे झाडं दिसत आहेत त्याच्या मागच्या बाजूला मेट्रो आहे. आपण या दिशेने असं पुढे जाऊयात. हे नदीपात्र को कोरडं काही ठिकाणी कोरडं पडलं आहे आणि समोरून थोडं पाणी वाहत आहे, त्याच्याबरोबर जलपर्णीसुद्धा वाहत येत असलेली दिसते आपल्याला. जाऊयात पुढे असं. हा पूर्णपणे वॉकिंग प्लाझा रेडी झालेला आहे. आणि हे मी जे दाखवत आहे ते कल कल्याणीनगरच्या दिशेने कल्याणीनगरच्या दिशेने रस्ता होत असावा नदीपात्रात येण्यासाठी. कदाचित समोर भिंत वाढ दिसते आपल्याला, पण भविष्यात होईल. त्यानंतर हा जो वॉकिंग प्लाझा आहे तो असा आहे, इथपर्यंत पूर्ण झालेला आहे. ती पहा ती मेट्रो चाललेली आहे, येरवड्याच्या दिशेने येऊन रामवाडीकडे चाललेली आहे. आणि हा वॉकिंग प्लाझा इथपर्यंत आहे बऱ्याचपैकी, आणि कदाचित मध्ये जोडल्यानंतर तो सलग होऊ शकेल. मध्ये काम चाललेलं आहे. समोरच्या बाजूला सुद्धा बऱ्यापैकी वेगातच काम दिसतं आहे. इनफॅक्ट खरं सांगायचं म्हणजे हा आत्ता आपण ज्या एरियामध्ये उभा आहोत ना त्याचं काम बरेच दिवस बंद होतं, कारण इथे बरीचशी झाडी वगैरे होत झाडं वगैरे होती आणि तो काय कोर्ट लिटिगेशन बरेचसं चाललं होतं. अर्थात मी हे पेपरमध्ये वाचलं होतं म्हणून सांगतोय, मला काय जा त्या बाबतीत काय जास्त ज्ञान नाही आहे. आणि आपण जाऊयात पुढे येरवड्याच्या दिशेने. आता मला येरवड्याचा ब्रिजसुद्धा दिसू स्पष्ट दिसू नेकेड आयने दिसतोय समोरून, त्याच्यावरून ती मेट्रो पण जाताना स्पष्ट दिसते. कदाचित आपल्याला ह्या कॅमेऱ्यात दिसत नसेल. जाऊयात आपण पुढे. केवळ एवढाच पॅच जोडायचा राहिला म्हणजे हा तो वॉकिंग हा जो वॉकिंग प्ला प्लाझा सलग होईल. आणि इथे जे हे हे पाहिजे इथे हे ड्रेनेजचं काम चाललेलं आहे आणि असं पुढे ह्याला जोडलं जाईल ते. आपण ह्या येरवड्याच्या दिशेने आणि आपण ह्या असं मागून आलो आहे ते मुंडव्याच्या दिशेने.
जाऊयात आपण आता असं पुढे आणखी येरवड्याच्या दिशेने. ही अशी छोटी छोटी कामं किंवा ड्रेनेजची कामं, सिवेजची किंवा कशाची कामं चालली सिल्क आणि ते प्रोसेसमध्ये आहेत, प्रोग्रेसमध्ये आहेत. जाऊयात आपण पुढे येरवड्याच्या दिशेने. चला तर, जसं आपण वॉकिंग प्लाझा पाहिला मध्ये आत्ता ह्याच्या अगोदर, तसंच इथे सुद्धा होतं आहे आणि हा प्रोसेसमध्ये आहे, प्रोग्रेसमध्ये आहे. आणि त्याचं स्टेटस असं आहे पहा, हे असं. आता इथे तर अजून होतं आहे, त्यानंतर मग झाडी वगैरे ला झाडं वगैरे लावणार, सुशोभीकरण करणार, पण आहे प्रोसेसमध्ये, पहा प्रोग्रेसमध्ये. असं मागून आलेलो आहोत मुंढव्याच्या दिशेने आणि असं जाऊयात पुढे आता येरवड्याच्या दिशेने. तो समोर दिसणारा कल्याणी नगरचा ब्रिज आहे, त्याच्या तिथपासून आपण आलेलो आहेत. असं पुढे निघालेलं आहे येरवड्याच्या दिशेने. इथे वॉकिंग प्लाझा होईल, त्यानंतर हे अशी इथं कामं चाललेली आहेत. समोरच्या बाजूला कल्याणीनगर, कोरे सॉरी कोरेगाव पार्क आणि या दिशेने निघालेलं आहे. हे पाहिजे. आणि हे नदीपात्रातली कामं किती भक्कमपणे असतात, असू शकतात. इथे मला वाटतं बहुतेक काय त्याला म्हणतात, नदीत उतर घाट, नदीत उतरण्यासाठी घाट तयार होईल, त्याचं सुशोभीकरण होईल. आणि हा वॉकिंग प्लाझा इकडे येरवड्याच्या दिशेने असं आपण निघालोत. चला तर जाऊयात. खरं तर आपण आत्ता ज्या स्पॉटवर उभं आहोत त्या स्पॉटवर खरं बरेच दिवस काय लिटिगेशन असल्यामुळे कामच सुरू झालं नव्हतं. आणि इनफॅक्ट सांगायचं म्हटलं तर संगम ब्रिजच्या बाजूने आलं तर सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट काम झालं होतं आणि इकडे तर त्यावेळेला झि झिरो पर्सेंट काम होतं. पण काही दिवसातच इथे त्याची उणीव भरून काढलेली आहे, बरंचसं काम झालेलं आहे, आपल्याला दिसत असेल ते. असं आपण पुढे येरवड्याच्या दिशेने निघालेलो आहे. येरवड्याच्या दिशेने आलेली मेट्रो ही पाहिजे अशी मला समोर दिसते, ती कल्याणीनगर स्टेशनमध्ये जाईल. पण आता नेकडाईने मी जर पाहिलं तर काहीच प्रवासी दिसत नाही, खूपच कमी प्रवासी दिसत आहेत. अर्थात सकाळची वेळ आहे आज, म्हणजे काय मला माहिती नाही आहे. येरवड्याच्या दिशेने निघालो आहे.
असं इकडून म्हणजे मुंडव्याच्या दिशेने आता जाऊयात आपण असं आता इकडे येरवड्याच्या दिशेने. नदीपात्रातला जर पाहायचं म्हणलं पुन्हा तर कामाचं स्टेटस असं आहे. जाऊयात पुढे येरवड्याच्या दिशेने. चला तर आपण आज इकडून या दिशेने आलेलो आहे आणि पुढे जाणार आहोत. पण आता मला हा व्हिडिओ इथं केवळ इथे बंद करावा लागेल, कारण माझी स्कूटर इथपासून पुढे जाण्याची शक्यता खूपच कमी आहे, म्हणजे इनफॅक्ट जाऊ शकणार नाही असं मला वाटतं आहे. आणि हा समोर आपल्याला दिसतोय तो येरवडा ब्रिज, ते समोर शिवमंदिरसुद्धा दिसतं आहे, येरवडा मेट्रो स्टेशनसुद्धा दिसतं आहे. हे पाहिजे इथून अशा आता माझी स्कूटर काय पर पुढे जाणार नाही आहे जर पाहिलं तर आपण, त्यामुळे मला इथे रिटर्न होऊन रिटर्न आणि व्हिडिओसुद्धा थांबवावं लागेल असं दिसतं आहे. मी का म्हणतो आहे ते समोर पहा, आपल्याला जायला रस्ताच नाही, माझी स्कूटरच पोचू शकणार नाही आहे. एनिवे, चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you.